हा, मग नाव घ्यावं लागेल मग आता. नाव घेतल्याशिवाय जायचं नाही बरं का मग कोणीच. उशा अहो बाई, शाळा सुटली ना आता.
तुम्ही घेताय की नाव?
अ?
तुम्ही घेताय नाव?
हो हो, मी घेते आधी, काय हरकत नाही. म्हणजे नवीन सूनबाई राहू दे, मीच घेऊ का आधी?
हा घ्या, व्हिडिओ घ्या.
सॉरी हा योजना ताई, माझं लक्ष नाही ताई. मला सवय आहे ती, आवड आहे. म्हणजे मी गेले की व्हिडिओ वगैरे करून घेते हो. मग
ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्ब.
घ्या, नाव घ्या.
शून्यातून शून्य गुणले असता बाकी उरते शून्य. कैलासरावांचे नाव घेते हेच माझे पुण्य.
अरे वा, छान. घ्या ताई.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक साखरचं, एक माहेरचं. संजयरावांच्या आयात घेतला.
दुसरं घ्या, दुसरं घ्या. घ्या, आठवण आली की घ्या तो.
चांदीच्या ताटात रेशमीचा.
थांबा थांबा थांबा, घ्या. असं आहे का? ताईंना सांगते का?
अरे.
नाव घ्या.
One two three.
हा, थांब थांब, हा बोल.
वन टू थ्री, दिलीपरावांचं नाव घेते, कलम करा मला फ्री.
वा, मस्त, छान. घ्या ताई.
बांगड्या बांगड्या नको, हार नको, नको सोन्याची सरी. दत्तात्रय पाटलांच्या जीवावर काळी पोत बरी.
वा वा, छान. घ्या ताई.
Six four eight nine Ashok is a very
छान छान.
नाही मला.
परत घ्या, रिपीट करा.
Six four eight nine Ashok is a very fine.
घ्या.
समुद्राच्या काठी नाग नागिनीचा वेढा, नितीनरावांसारखे पती मिळावे म्हणून उपवास केले सोळा.
बापरे, छान. घ्या ताई.
भडगावच्या स्टेशनावर खेळत होती क्रिकेट, रविरावांनी पाहिल्यावर पडली माझी विकेट.
बापरे, घ्या ताई. सापडलं का ना? कॉपी करताय, घ्या, करा, घ्या.
चांदीच्या ताटात रेशमी हररावांचे नाव घेते
भडगावला शिकायला.
छान छान. घ्या नाव, घ्या नाव घ्या. घे ना नाव, घे ना.
घे ग, घे ना.
मिस्टरांचं नाव सांग मग. हो ना, उलट आता लेटेस्ट खूप घेतात. घ्या ताई.
जाई जुईच्या वेली खाली नागिन घेते विसावा, जन्मोजन्मी मला संजय राव सारखे पती असो.
छान, घ्या.
मधून पिवळे, संजयराव आहे कृष्णासारखे सावळे.
छान.
झालं ना माझं? झालं नाव.
अगी- परत घ्या एक, काय फरक पडतो?
बघा. गुलाबाचे फूल दिसायला अं, पिवळे, कैलासराव दिसतात कृष्णासारखे सावळे.
छान, वा. संत नामदेव महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, संत नामदेव महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेश रावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस.
खूपच छान.
काय सांगितलं?
रामश्याम.
काय सांगितलं ते शब्द?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन. बघा, म्हणजे आपण ऐकतो का व्यवस्थित? नाही. ह्या या गेमचं नाव होतं कान गोष्टी. हा, आता तुम्ही यांना सांगा. हा.
आता तिकडनं सुरुवात. डॉली, तू पण ये ना.
या ना, कोण कोण सहभागी आहे? डॉली आहे का?
ये इकडे.
काय सांगितलं?
गुलाबजाम.
गुलाबजामुन. काय सांगितलं तुम्ही? ते सांगितलं. अरे वा, छान. म्हणजे ह्यावेळेला क्लिअर होतं सगळं. छान. हं, नाव घे, घे नाव, मिस्टरांचं नाव घे.
अच्छा.
हो का नाही?
अं, मी जो केला तोच करू का?
हा, तर चालेल, रिपीट काय हरकत नाही.
भाजला रवा घातले साखर, सॉरी, भाजला रवा घातले तूप घातली साखर, भाजला रवा घातले तूप घातली साखर आणि भूषणरावांचे नाव घेते, वाघ घराणं मिळालं हेच माझं सासर.
छान छान, वा. मळ्यात म्हटलं की मागे. Ready, one two three start. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. आउट झाले त्यांनी बसून घ्या खाली. हा, तिकडे मॅडम जा ना, इकडे या, नाही तर इकडे समोर या. या मनीषा ताईंच्या बाजूला. हा, होऊन जाईल ॲडजस्ट, होऊन जाईल. रेडी? तळ्यात.
तळ्यातच होतो ना.
तळ्यात होते का? ठीक आहे. हा, मळ्यात
मागे सरक ना का?
तळ्यात. हा, लाईन क्लिअर करून घ्या, लाईन करून राहिल्या उभ्या. हो का? कमरावर हात ठेवा.
अंगणात घ्यायला पाहिजे होतं ना सुरेखाताईंनी.
डेकोरेशन छान आहे ना इथं. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता या सारखा थोडंसं तिकडं खूप हसायला मिळेल असं. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
जवळ जवळ आहे आता. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला या जवळ जवळ पटापट. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, तळ्यात. आता एक लक्ष ठेवा, मी तळ्यात म्हटलं की तुम्ही मळ्यात जायचं, मी मळ्यात म्हटलं की तुम्ही तळ्यात जायचं. उलट करा, कारण आता तुम्ही हुशार झालेत ना. आलं लक्षात? उलट करायचा, लक्ष ठेवा ग. हा, तळ्यात म्हटलं की तुम्ही मळ्यात जायचं, मी मळ्यात म्हटलं की तुम्ही तळ्यात यायचं.
पुढे तळ्यात आहे, मागे मळ्यात आहे ना, मळ्यात म्हटलं की तळ्यात यायचं.
हा. आता तुम्ही कशात आहे? तळ्यात. हा, हं. तळ्यात. बरोबर आहे. मी तळ्यात म्हटलं की मळ्यात जायचं होतं, बरोबर आहे.
नाही ते हे होऊन जाईल तसं.
नाही तसं मग ते आउट नाही होणार, आता हुशार झालंय. गेम आहे ना तो. उलटा करायचा, मी म्हणेल तसं. आता तुम्ही मळ्यात येता. हं. मळ्यात.
पुढे पुढे जायचं.
बरोबर. तीन आउट झाले, दोन जिंकल्या फक्त. आता तुम्हाला पण उलटच आहे हा. तळ्यात म्हटलं की मळ्यात, मळ्यात. टफ आहे का एकदम?
दोघांपैकी एक पण तरी दोघं जिंकतील ना.
हो. असं आहे का? हा, माझ्याकडे चहा प्यायला यायचं, माझ्याकडे चहा प्यायला यायचं.
दोघं जिंकू असं राहील.
जो जिंकेल त्याने माझ्या घरी यायचं. कमरावर हात ठेवा छान.
आता दोघी आहे बाई, देराण्या जेठाण्या.
उलट हा हा. आता तुम्ही तळ्यात आहेत, हं? बरोबर, कारण तिथे लाईन नाही ना फरशीला. हा. तळ्यात. व्हेरी गुड, <laughs> तुम्ही आउट नाही, जिंकले. छान, टाळ्या वाजवा हिच्यासाठी. कोण घेतं सुरुवातीला? घ्या.
सुरुवातीला कोण घेत?
घे.
दहातनं दहा गेले बाकी राहिले शून्य, दहातनं दहा गेले बाकी राहिले शून्य, भूषणराव मिळाले हेच माझे पुण्य.
वा वा वा, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान. घे दादा.
ठीक आहे. मी अं, नाशिकची द्राक्ष, नागपूरची संत्री, आयुष्य झाली माझी गृहमंत्री.
वा वा, छान.